नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
बेळगाव आणि कर्नाटकामधील सीमा भागातील मराठी माणसांवर कर्नाटक सरकारनं पुन्हा एकदा दडपशाही सुरू केली आहे. सोमवारी मराठा एकीकरण समितीचा मेळावा होऊ दिला नाही. याच्या निषेधार्थ महाराष्ट्रातून सत्ताधारी आणि विरोधक यांच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. दरम्यान जर देशातील काश्मीरसारखा प्रश्न सुटतोय तर सीमा प्रश्नही सुटला पाहिजे किंवा सीमा प्रश्न का सुटणार नाही, असं चंदगड मतदारसंघातील आमदार शिवाजी पाटील यांनी म्हटलंय. सीमा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. अनेक सरकार आली आणि गेली, परंतु हा प्रश्न काही सुटला नाही. पण आता हा प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार सकारात्मक आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी याबाबतची माहिती घेतली आहे. तिकडच्या सरकारशी बोलणं सुरू आहे. यावर नक्कीच तोडगा निघेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची हा प्रश्न सोडवण्यासाठी भूमिका सकारात्मक आहे. तिकडच्या परिस्थितीची कल्पना मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून दिली आहे. त्यामुळे हा प्रश्न नक्कीच मार्गी लागेल, असा विश्वास आमदार शिवाजी पाटील यांनी व्यक्त केला. सीमा भागात सोमवारी काही जणांना अटक करण्यात आली. तसेच माजी आमदार, माजी महापौर यांच्यावरही कर्नाटक सरकार दडपशाही करत आहे. मी या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय आणि मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माहिती दिली. तसेच तिकडच्या लोकांशी सतत संपर्कात आहे. तिकडची मराठी जनता यांचा आक्रोश आहे की आमच्यावर अन्याय होतोय. कित्येक वर्षापासून हा प्रश्न सोडवला गेला नाही, परंतु आता हा प्रश्न सोडवण्यासाठी मी नक्कीच सरकारकडे पाठपुरावा करेन. तसेच सीमा भागातील लोकांशी आम्ही पाठीशी आहोत, असं आमदार शिवाजी पाटील यांनी सांगितलंय.